नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आले आहे. यामध्ये sindhudurg police शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेकरता 1:10 प्रमाणात पात्र उमेदवाराची तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार तुमचं कट ऑफ देखील जाहीर करण्यात आले आहे. यामध्ये प्रत्येक कॅटेगरीनुसार कशा प्रकारे कट ऑफ लागलं ते देखील आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता मित्रांनो, ही संपूर्ण जी आहे सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलाच्या पोलीस शिपाई रिक्त पदाकरता तुमची जी भरती प्रक्रिया 19/6/2024 ते 2/7/2024 या कालावधीमध्ये घेण्यात आली होती. यामध्ये 1:10 प्रमाणात 100 गुणाच्या लेखी परीक्षेकरता पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कशा प्रकारे तुमचं प्रत्येक कॅटेगरीनुसार कट ऑफ लागले ते देखील पाहणार आहोत. तर पाहू शकता मित्रांनो, sindhudurg police constable recruitment 2022-23 करता जे कट ऑफ लागलं आहे ते देखील यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर पाहू शकता, जनरलसाठी SC कॅटेगरीसाठी जे कट ऑफ लागलं आहे 28 मार्कांचं लागलं आहे. त्यानंतर STसाठी 25 मार्कांचं लागलेलं आहे. NTB 30 mark, NTC 30 mark आणि NTD 39 मार्कांचं जनरलसाठी कट ऑफ लागलं आहे. OBCसाठी पाहू शकता 28 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे. EWसाठी 26 आणि ओपनसाठी 45 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे जनरलसाठी. त्यानंतर महिला उमेदवारांसाठी पाहू शकता, जे SC कॅटेगरीमध्ये महिला उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 25 गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे. त्यानंतर STसाठी 26 गुणांचं कट ऑफ लागलं आहे. त्यानंतर पाहू शकता NTC जी कॅटेगरी आहे त्यासाठी 26 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे महिला उमेदवारांसाठी आणि NTDसाठी लागलं आहे मित्रांनो 35 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे महिला उमेदवारांसाठी. त्यानंतर पाहू शकता मित्रांनो, जे प्रोजेक्ट अप्लिकेट आहे त्यांच्यासाठी 28 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे SC कॅटेगरीसाठी, OBसाठी 28 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे प्रोजेक्ट ॲप्लिकेटसाठी. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन जे उमेदवार आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी SC कॅटेगरीमध्ये जे कट ऑफ लागलं आहे 31 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे. त्यानंतर जे NTC आहे मित्रांनो त्यांच्यासाठी 39 गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे जे एक्स सर्व्हिसमॅन उमेदवार आहे त्यांच्यासाठी, आणि OBC ex serviceman उमेदवारांसाठी 32 गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे. ओपनसाठी 45 मार्कांचं कट ऑफ लागलं आहे एक्स सर्व्हिसमॅन उमेदवारांसाठी. त्यानंतर जे पोलीस चाइल्ड आहे मित्रांनो त्यासाठी OBC कॅटेगरीमध्ये 37 गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे. होमगार्डसाठी देखील लागलेलं आहे मित्रांनो. यामध्ये पाहू शकता SC जी कॅटेगरी आहे होमगार्डसाठी 29 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे आणि STसाठी 28 गुणांचं कट ऑफ लागलेलं आहे. OBCसाठी एकूण 28 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे होमगार्डसाठी आणि जे अनाथ आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी 32 मार्कांचं कट ऑफ लागलेलं आहे. ही संपूर्ण जे कट ऑफ यादी होती मित्रांनो सिंधुदुर्ग जिल्ह्यांची होती. त्यानंतर खाली संपूर्ण लिस्ट दिली आहे, प्रत्येक कॅन्डिडेटचं नाव दिलं आहे, ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे आणि संपूर्ण माहिती, तुमचं जे रिझर्वेशन आहे ते देखील तुम्हाला दिलं आहे, टोटल मार्क तुम्हाला पडले ते देखील तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे. ही संपूर्ण जी यादी आहे मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्यावर जाऊन ही संपूर्ण यादी तुम्ही पाहू शकता. चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात गव्हर्नमेंटच्या कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर आपल्या चॅनल दाखवत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो.